नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधण विषय असो, गेनमाळ विषय समस्या असो, चेड्या गोट्या करणे विषय समस्या असो, श्रद्धा काय व अंधश्रद्धा काय याच्या मागचं काय डिटेल्स आहे ते जाणून घ्यायचे असेल व तुम्हाला कुठलीही शंका तुमच्या मनात असेल, जर तुम्हाला विचारायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. कारण मित्रांनो प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, कुणाला योग्य प्रमाणे कौल घ्यायचा असेल, कौल घेणं म्हणजे काय तर मित्रांनो तुमच्या मागं आडापिडा साडेसाती दलिंद्री लागले असेल तर जाणून घ्यायचे असेल, कुणी काय केलेला प्रकार असो, जसे करणे चेडा सोडणं म्हणा किंवा अचानक वाऱ्यामध्ये भूतं खेळून जात असतील म्हणा, जाणून घ्यायचं असेल, कौल बघायचा असेल तर योग्य मार्गदर्शन करण्याचं काम व देवाला पाषाणाला कौल लावून तुम्हाला सांगितलं जाईल, योग्य मार्गदर्शन ते करण्यात येईल, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, एक असा देवता जो पीर म्हणून पीर म्हणू शकतो किंवा संत म्हणू शकतो आपण. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात खूप असे देव आहेत, साधू संत आहेत, आपण त्यांच्या विचारानं चालत असतो. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये एक असा पीर आहे मित्रांनो, सगळ्यात जास्त ते हिंदू धर्मामध्ये जादूटोणा असो, करण्या असो, लक्ष्मी बांधण असो व कुणी काय छेड करत असेल भक्तांचा, तर मित्रांनो त्यांना त्वरित पावणारा व लगेच रिझल्ट भेटणारा सैलानी बाबा आहे. सैलानी बाबाला जास्तीच करून मित्रांनो हिंदू धर्मात जास्त मानलं जातं बघा, कारण त्यांच्या विषयी ते श्रद्धा. आपल्या देवी देवांनी म्हणा किंवा आपल्या संतांनी म्हणा, जात धर्म बघून कधी कोणाचा मित्रांनो सेवा करून घेतली नाही मित्रांनो. कारण जात धर्म या आत्ताचे मित्रांनो पहिला जात धर्म नव्हतं, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. हे आपण स्वतः पाडलेले जात धर्म, हे म्हणा लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो हिंदू धर्मालाही पावलेलं आहे, मुस्लिम समाजालाही ते पावलेलं आहे. म्हणजे सैलानी बाबा, हे सैलानी बाबांनी मुळात आहे कोण, जिथे की जादूटोणा निघतो व काय करणी भूतबांधा असो तरी लगेच निघून जातो, आणि ज्याला कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर मात्र निवारण होतं यांच्या दर्ग्यामध्ये गेल्यावर. मित्रांनो, थोडक्यात इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे मराठीमधून, इंटरनेटवर म्हणा, पुस्तकामध्ये म्हणा, यांचा उल्लेख केलेला आहे मित्रांनो, इंटरनेटवर पण यांचा उल्लेख केलेला आहे. पण सैलानी बाबा मुळात कोण आहेत यांचा थोडक्यात इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. इतिहास तुम्ही निश्चितपणाने ऐकून घ्यावं. सैलानी बाबा विषयी मी तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे, जेणेकरून शोध अस्तित्व हे चॅनल मात्र देत असतं, सत्यावर मात्र झुंजत असतं. आम्ही जात धर्म बघून कुठल्याही देवाला मानत नाही, जे खरं आहे मित्रांनो तेच खरं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि देव धर्म संत साधू संत हे कधी जात धर्म बघून शिष्यांना आशीर्वाद देत नव्हते मित्रांनो, व जनतेला म्हणजेच की भोळ्या भक्तांना आशीर्वाद देत नव्हते, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर पाहूया मित्रांनो मुळात सैलानी बाबा हे कोण आहेत. चला इतिहासाला सुरुवात करूया.
मित्रांनो, हजरत अब्दुल रहमान शहा यांचं पूर्ण नावच सैलानी बाबा रहमतुल्लाह असलह अठराशे एकाहत्तर ते सोळा डिसेंबर एकोणीसशे सहा सैलानी बाबा म्हणूनही ओळखले जाते आणि महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील नक्षबंदी सुफी क्रमाने प्रसिद्ध सुफी आहे. सैलानी बाबा दर्गा म्हणून ओळखले जाणारे त्या सुफी दर्गा बुलढाणा जिल्ह्यात आहे, मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, सैलानी बाबा रहमतुल्लाह लिल्लाह सैलानी बाबाचा जन्म श्रीमंत कुटुंबात झाला. त्यांचे वडील काले खान हे दिल्लीचे प्रसिद्ध व्यापारी होते. काले खान आणि त्यांची पत्नी अनेक वर्ष निपुत्रक होते आणि सुफी मुंजुबाच्या आशीर्वादाने काले खानांच्या पत्नीला एक मुलगा जन्म दिला, जो इतर सैलानी बाबा या नावाने प्रसिद्ध झाला. बालपणी आणि तरुणात त्यांना कुस्तीची खूप आवड होती. त्यामुळे कुस्ती शाळेत ते कुस्ती शिकण्यासाठी दिल्लीहून डंकेजवळच्या भागात गेले. त्यांनी बाळापुराचे प्रसिद्ध पैलवान नूर मिय्या यांची भेट घेऊन कुस्तीमध्ये प्रावीण्य प्रसाधन केले. नंतर ते हैदराबादला गेले. तिथूनच त्यांचा सुफी प्रवास सुरू झाला आणि त्यांची भेट एका सुफी फकीराशी झाली. त्याचे त्यांना सुफी धर्म स्वीकारण्याची प्रेरणा दिली. रहिमानी हुजून ओ बरिक्त सुफी यांच्याकडून आशीर्वाद घेतल्यानंतर बाबांना नांदेड महाराष्ट्र येथे एका सुफी दृश्याला भेटण्याची निर्देशित करण्यात आले. त्यांची सुफी संतांकडून त्यांचा आध्यात्मिक आशीर्वाद मिळावा. त्यात हजरत कुतुब शाह रहमतुल्लाह लिल्लाह, हजरत खुरादीन मुखदुम सदार्थ रहमतुल्लाह अल्लाह यांचा समावेश आहे. हजरत खुरादीन मुहम्मद रहमतुल्लाह अलिहा यांच्या प्रवासाखाली सैलानी बाबा यांनी चोपडाजवळील जंगलात हजरत रहादीन मुर्दत रहमुल्लाह अल्लाह यांच्या हस्ते राष्ट्रनेतेची शपथ घेतली. तो हजरत कुरहादीन मुजरत रहमतुल्लाह अल्लाह यांच्यासोबत त्यांच्या खानकाहा सुफी वसतिगृहात दिवस घालतो. हजरत शाह खैरुद्दीन मुजर्द रहमतुल्लाह अल्लाह यांच्या आध्यात्मिक सुफी मार्ग चालू ठेवला आणि अल्पदिनाचा उच्च मुक्काम आध्यात्मिक स्थान गाठले. बाबा बरेच दिवस ध्यानांत असण्याचे चुस्तिहा, कादरिया, सुरहावर्दिया सुफी या चार सुफी आदेशांपैकी सहा हजरत शाह खोरदीन मुकदीन मुखतुल अहमतुल्लाह अल्लाह यांच्याकडून त्यांच्या कुफानात प्राप्ती झाली. लवकरच हजरत खुरादीन मुराद यांनी त्यांची सजादिश म्हणून निर्मिती केली. हजरत नुरुद्दीन यांनी बाबांना बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या छोट्याशा गावात मार्गदर्शन करण्याचे त्यांच्या चमत्कारिक शक्ती आणि कार्यांमुळे त्यांच्या अलौकिक व कामिक म्हणून ओळखले जाते. सैलानी बाबांचे विविध चमत्कार त्यांच्या खलिफा हजरत रुकल्लाह शाह मुर्जत रहमतुल्लाह अल्लाह यांनी राज ई तसफुक या पुस्तकात नोंदले आहेत. तसेच पुस्तकातही नोंदले आहेत. बुधवार दिनांक सोळा डिसेंबर एकोणीसशे आठ रोजी हजरत सैलानी बाबा रहमतुल्लाह अल्लाह यांच्या आत्मा अल्लाहमध्ये सामील झाला. सैलानी बाबा दर्गा आणि उर्स झाला. बुलढाण्यातील सैलानी बाबाचा दर्गा सैलानी बाबा दरगाह सैलानी बाबांच्या मजार मुबारकर बनलेले एक गुफे मंदिर आहे. मध्यमवर्ती गुप्तास विशाल समाधी बांधण्यात आली आहे. मुबारकावर बांधलेले कफा गुफी मंदिर आहे. मध्यमवर्ती घुमटासह विशाल समाधी बांधण्यात आली आहे. भाविकांसाठी भव्य प्रकरण बांधण्यात आले आहे. वार्षिक उत्सवाच्या निमित्ताने भाविक दर्शनाला भेट देतात. जीन, काळी जादू इत्यादीचा प्रभावित झालेल्या व्यक्तींना बरे करण्याची विविध चमत्कारी शक्तींमुळे लोक या सुफी दर्गाला ओळखतात. हा दर्गा सर्व धर्माच्या भाविक भक्तांना आकर्षित करतो. जातीय सलोख्याचे प्रतीक बनवतो. फुलांचे हार, चादर चादर अर्पण, कवाली मंडळांची व्यवस्था आणि नियाज, पवित्र अन्नाचे निमंत्रण यासह विविध धार्मिक विधी आकर्षक उत्सव उत्सवाने प्रतीत आहेत. सैलानी बाबा दर्ग्याचा काळा जीवाव दाऊद खान पठाण आहे. सैलानी बाबा दर्गाचे हिंदू यात्रेकर दरवर्षी महाराष्ट्रीय बुलढाणा जिल्ह्यात सैलानी बाबा यात्रेसमान मोठ्या होळी दहन कार्यक्रमाचे आयोजन करतात, जे देशभरातील लोकांना आकर्षित करतात. या होळीमध्ये लाकडाऐवजी सुके खोबरे आणि जुने कपडे जाळण्याची विशिष्ट आहे. असे मानले जाते की या होळीमध्ये आपले कपडे जाळण्याने भूत, काळी जादू, जादूटोणा आणि विविध आध्यात्मिक रोग आणि वैद्यकीय आजारपणापासून आराम मिळतो. हे होळी दहन महिन्यातील एकोणीसशे नव्वदमध्ये सुरू झाली आणि सैलानी बाबा उत्सवाचा हा पहिला कार्यक्रम आहे. सतत विचार जाणारा प्रश्न व काही लोकांच्या मनामध्ये येणारा प्रश्न की खूप लोकांच्या मनामध्ये वेगळ्या पद्धतीने विचार येतात की मित्रांनो, मी हिंदू आहे, मी आज आई सैलानी बाबा दर्ग्याला भेट देऊ शकतो का? आज प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे की आपल्यामध्ये एवढे देवी धर्म आहेत, छत्तीस कोटी देवी धर्म आहेत, तरी आपण सैलानी बाबा म्हणजेच की एखादा पीर आहे तो मुस्लिम समाजाचा आहे, आपण हिंदू धर्माचे लोक त्यांना जाऊ शकतो का? असा काही जणांना प्रश्न पडतो. तर मित्रांनो, त्याचं उत्तर आहे हो, तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, स्वागत आहे. मग ते संतांचा आशीर्वाद घेण्यासाठी जात धर्म. मित्रांनो, देव कधीही जात पात बघून किंवा किंवा भक्ती असो, जात पात बघून कधीही साधू संत हे आपल्या भल्यासाठी होते, आपल्या चांगल्यासाठी होते. जसं की मित्रांनो, जगन्नाथाची मोठी पालखी जेव्हा निघते आपल्या हिंदू धर्मामध्ये, ते मित्रांनो एका मुस्लिम बांधवाच्या घरी पशे थांबते. कारण आपला जो धर्माचं म्हणजेच की त्या व्यक्तीनं जगन्नाथांची, त्या मुस्लिम व्यक्तीनं जगन्नाथाची खूप मनाभावाने पूजा केली होती. तेव्हा त्याचा रथ तिथनं थांबतो, त्याच्यानंतर पुढे जातो. मित्रांनो, हिंदू मुस्लिम हे फक्त राजनीती लोकांमुळे नाही, देव धर्म ह्याच्यामध्ये काही मानत नाहीत. जर सैलानी बाबाचा जर तुम्ही विचार केला मित्रांनो, दर्गाचा विचार केला, आजूबाजूला लक्ष्मी आईचं पण बारके छोटे मोठे तुम्हाला मंदिर बघायला भेटतील, लक्ष्मी आईचं म्हणा किंवा देवींचं तुम्हाला मंदिरही तिथं पाहायला भेटेल मित्रांनो. असं म्हणतात की मित्रांनो, हे जात धर्म बघून कोणी करत नाही मित्रांनो, देव हा प्रत्येकाच्या मनात असला पाहिजे. आज जरी किती जरी केलं मित्रांनो, हिंदू असो किंवा मुसलमान असो, हिंदू धर्माला जसं की मराठी लोक असो मित्रांनो, त्यांनाही मुसलमानचा देव आहे म्हणजे आहे, कुठलाही पीर म्हणजे आहे म्हणजे आहे. मित्रांनो, सांगायचा उद्देश हेच आहे की मित्रांनो, प्रत्येकाला हे देवही प्रसन्न आहे. काय काय हिंदू लोकांनी दर्गा पण बांधलेले आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, काही मुस्लिम समाजवाल्यांनी पण देवीच्या मंदिराला योगदान दिलेलं आहे, देवाला योगदान दिलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, मनापाशी भक्ती पाहिजे, कुठलाही असो, कुराण असो, भगवद्गीता असो, आपल्याला देवाला मानू नका, देव कुठंच नाही असं कधी सांगत नाही मित्रांनो. प्रत्येक देव हा सेमच आहे, घडवणारा एकच आहे. तसंच म्हणतोच की सबका मालिक एक आहे मित्रांनो, जी की तो अख्खी सृष्टी चालवतो, पण ते कोण आहे मी सांगू शकत नाही. बऱ्याच लोकांना ग्रंथ पोथी पुराण वाचल्यानंतर ते स्वतःहून समजून जाईल. बऱ्यापैकी मी मित्रांनो तुम्हाला सैलानी बाबाचा इतिहास सांगितला आहे. सांगण्यापूर्वी काही लोकांच्या कमेंट येत होत्या, काही लोक मला प्रश्न करत होते, काही लोकांचे पर्सनल मेसेजही येत होते आणि काही आमचेही लोक दर्ग्याला जातात मित्रांनो. तर त्याच्या सांगण्याचा उद्देश हेच आहे की मी देवाचा जेवढा होईल तेवढा, त्या साधू संतांचा म्हणा, पीरांचा म्हणा, जेवढा इतिहास होईल तेवढा सैलानी बाबाचा मी सांगण्याचा दुर्भाग्य मला प्राप्त झालं, मी तुमच्यापर्यंत सांगितलं मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही सेवा करत असाल मनापासून सेवा करा, जात धर्म बघून कुठल्याही देवाची सेवा करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. आपला धर्म हे कधी शिकवत नाही मित्रांनो, आणि त्यांचाही धर्म हे कधी शिकवत नाही. हे राजनीती आहे मित्रांनो, राजनीतीमध्ये पडायचं नाहीये. मनामध्ये भक्ती असली पाहिजे आणि श्वासापर्यंत देवाचं नाव असलं पाहिजे. तर समाज तुम्हाला काही बोलू द्या, समाजाचं कामच आहे बोलणं, हे मात्र लक्षात ठेवा. चांगला मार्ग घ्या आणि वाईट मार्ग सोडा, हे साधू संतांनी सांगून गेलेले आहेत बघा. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हेच आहे की जेवढा इतिहास जर तुम्हाला आवडला असेल तर जास्त जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी माझ्यासोबत कोणाला बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेले आहेत, आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जर व्हिडिओ आवडला, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला मित्रांनो, तर मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, सुरूच्या धावजी पाटलाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा अजून एकदा आपण नक्की कुठल्या तरी टॉपिकवर व कुठल्या तरी ऐतिहासिक रहस्यवर म्हणजेच दिव्य धर्माचा रहस्य घेऊन मी तुमच्या पुढं पुन्हा एकदा नक्की आपण भेटूया. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बेल आयकन जेव्हा नोटिफिकेशन हे तुम्हाला पडेल, हे मात्र लक्षात ठेवा. आणि खरी माहिती शोध अस्तित्वाचं हे चॅनल खरी माहिती देण्याचं काम करत असतं, उचलली जीभ टाळायला कधीही करत नसतं. म्हणून शोध अस्तित्वाचं हे चॅनल तुमच्यासाठी आहे. घरोघरी हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. काय चुकलं वगैरे असेल तर माफी असावं मित्रांनो. मी स्वयंभू देवही नाहीये की प्रत्येक गोष्ट तुम्हाला खरी सांगावी. जेवढी मला माहिती प्राप्त होती, जेवढी वयस्कर लोक मला सांगतात, जेवढे लोकांचे अनुभव मला सांगतात, म्हणून बघा स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेलं अनुभवाचे बोल हे कधी संपत नसतात. अनुभव माणसाचा कधी संपत नसतो. त्याच अनुभवाचे बोल मी तुमच्यापाशी घेऊन येत असतो. जे लोकांना घडलेलं आहे हे मी तुमच्या पुढे घेऊन येत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला पुन्हा एकदा नक्की दुसऱ्या टॉपिकवर नक्की भेटूया. जय श्री धावजी मालक, जय काळेश्वरी.